नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर अर्थात प्रशासकीय अधिकारी पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता यातील मेजॉरिटी पदांसाठी अप्लाय करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पासष्ट जवळपास अप्रॉक्सिमेट पर मंथ तुम्हाला नव्वद हजार रुपये सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्यामुळे मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे अपडेट्स या भरतीबाबतचे, ज्यामध्ये टोटल दोनशे सहासष्ट जागांसाठी भरती या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही मेजॉरिटी जवळपास एकशे पन्नास प्लस किंवा एकशे सत्तर जागांसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त परीक्षा ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मिळत आहे, ज्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मिळू शकते. अर्जदार मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पासष्ट पे स्केल राहील आणि अप्रॉक्सिमेट पर मंथ नव्वद हजार रुपये सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सो सर्व गोष्टी बेस्ट इन क्लास आहे, तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता जर इंटरेस्टेड असाल तर. बघा मित्रांनो, जाहिरात कोणामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी N I C L अर्थात National Insurance Company Limited, Government of India Undertaking यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. N I C L G company आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, त्यामुळे तुम्हाला इमॉल्मेंट्स आणि बेनिफिट जे आहे ते टॉपचे मिळत आहेत, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा पन्नास नऊशे पंचवीस या ठिकाणी राहणार आहे आणि टोटल इमॉल्मेंट्स पर मंथ तुम्हाला नाईन्टी थाउजंड या ठिकाणी मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये या ठिकाणी मिळत आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला P F, gratuity, L T S, medical benefits या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मित्रांनो मिळणार आहेत. सो चांगल्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळतात, बेस्ट इन क्लास, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करता येईल. तर वॅकन्सीज टेंटेटिव्हमध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणत्या जागांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या ठिकाणी मी टोटल जागा आणि डिसिप्लिन सांगत जाईन, तुम्हाला कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते या ठिकाणी राईट साईडला पाहता येईल. यामध्ये बघा, डॉक्टर्स एमबीबीएस टोटल दहा जागांसाठी भरती होत आहे. त्यानंतर लीगलच्या वीस जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जात आहेत, फायनान्सच्या वीस जागा आहेत, I T information technology वीस जागा आहेत, ऑटोमोबाईल इंजिनियर्स वीस जागांसाठी भरती होत आहे. या व्यतिरिक्त स्पेशालिस्ट बॅकलॉगमध्ये डॉक्टरच्या चार, फायनान्सचे एक, ऑटोमोबाईल इंजिनियरचे एक, अशा टोटल शहाण्णव जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त जनरलिस्टच्या एकशे सत्तर जागा आहेत ज्या फार महत्त्वाच्या आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यामध्ये ओपनच्या अडुसष्ट, ओबीसीच्या सत्तेचाळीस, एस सीच्या सव्वीस, एस टीच्या बारा, तर ई डब्ल्यूसाठी सतरा जागा तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो बेस्ट इन क्लास या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सी ज्या आहेत त्या एकशे सत्तर जागा जनरलिस्टसाठी आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. बघूया आपण पुढे यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, जे कंप्लीट पाहिजे एक पाच दोन हजार पंचवीसला. यामध्ये तुम्ही बघू शकता डॉक्टर एमबीबीएस साठी M B B S, M D, M S और पीजी मेडिकल डिग्री असणे आवश्यक आहे और इक्विव्हॅलंट या ठिकाणी तुमच्या असेल डिग्री तुमची तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. लीगलसाठी graduation, post graduation in law from recognized university with sixty percent mark open O B सीला, at least fifty five percent mark S C S टीला असणे आवश्यक आहे. फायनान्ससाठी सी ए किंवा I C W A or B Com, M Com असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी अगेन पर्सेंटेजचा क्रायटेरिया दिले आहे, त्यानुसार असणे आवश्यक आहे. आय टीसाठी B E, B Tech, M E, त्यानंतर एम टेक असेल तर किंवा I I टीमध्ये किंवा एम सी ए झालेलं असेल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगसाठी B E, B Tech, M E, M Tech automobile इंजिनिअरिंगमध्ये किंवा रिलेव्हंट ब्रँचमध्ये तुमचं डिप्लोमा झालेला असेल, at least one year duration automobile इंजिनिअरिंगमधला त्यानंतर तुम्ही केलेला असेल तर अर्ज करू शकता. अगेन पर्सेंटेजचा क्रायटेरिया या ठिकाणी सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि जे महत्त्वाचं पद आहे सहावं, जनरलिस्ट ऑफिसर, या पदासाठी ग्रॅज्युएशन किंवा post graduation in any stream, कोणत्याही विषयामध्ये पदवी किंवा पदव्युत्तर पदवी झालेली असेल तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो sixty percent marks in either of the degree examination असणे आवश्यक आहे आणि ओपन ओबीसीला आणि fifty five percent S C S T कॅन्डिडेट्सला. So पदवीधर असाल कोणत्याही विषयामध्ये पंचावन्न टक्क्यांसह एस सी एस टी आणि सिक्स्टी पर्सेंटसह ओबीसी आणि ओपनमधले तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी एज लिमिट काय राहणार आहे. एज एकवीस ते तीस वर्ष राहील, जे एज या ठिकाणी ओपनसाठी असणार आहे. एक पाच दोन हजार पंचवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. यामध्ये एस सी एस टीला अगेन पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, अपंगांना दहा वर्ष रिलॅक्सेशन, एक्स सर्व्हिसमॅन यांना पाच वर्ष relaxation, defence service existing confirm employee यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. आता यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे आहे बघा, तर सिलेक्शनमध्ये पार्ट एमध्ये तुमची प्रिलिमिनरी एक्झामिनेशन असणार आहे, प्री एक्झाम, प्री एक्झाम नंतर मेन्स एक्झाम तुमची सुद्धा होणार आहे. प्री एक्झाममध्ये English language, reasoning ability आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे शंभर क्वेश्चन शंभर मार्कांसाठी विचारले जातील. या व्यतिरिक्त जी मेन्स एक्झामिनेशन आहे त्यामध्ये जनरलिस्टसाठी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एक्झाम होणार आहे आणि स्पेशलिस्टसाठी सुद्धा त्याच प्रकारे या ठिकाणी एक्झाम मित्रांनो होणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. या व्यतिरिक्त डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुद्धा होणार आहे, त्यामुळे मल्टिपल फेजेसमध्ये तुमची एक्झाम होणार आहे, ज्यासाठी तुम्हाला तयारी करावी लागेल. आता यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स बघा, तर महाराष्ट्रामध्ये प्री एक्झामसाठी अनेक एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत, ज्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे M M R region, Nagpur, Pune, Chhatrapati Sambhajinagar आणि नाशिक हे एक्झाम सेंटर्स त्यांनी प्री एक्झामसाठी जी पहिली एक्झाम असणार आहे त्यासाठी दिलेले आहे. मेन्स एक्झामसाठी महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी एक्झाम होईल. मुंबई, नवी मुंबई, ठाणे किंवा एम एम आर रिजनमध्ये तुमची मेन्स एक्झाम त्या ठिकाणी होणार आहे. आता यासाठी Application फी बघा, जे ओपन ओबीसी कॅन्डिडेट आहेत किंवा एस सी एस टी हँडिकॅपला दोनशे पन्नास रुपये जी एस टीसह फॉर्म फी घेतलेली आहे आणि या व्यतिरिक्त जे कॅन्डिडेट आहेत त्यांना मात्र एक हजार रुपये फॉर्म फी आकारलेली आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. आता यासाठी अपडेट मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता, ज्यामध्ये Notification ची लिंक, अर्ज करण्यासाठीची लिंक, या सर्व गोष्टी तुम्हाला पाहता येतील. एक चांगली संधी आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी बारा सहा दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. सो याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊन यासाठी जर इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.